महायुती सरकारचा घटक पक्ष असलेल्या शिंदे सेनेनं तेवीस जिल्ह्यांमध्ये संपर्क मंत्री नियुक्त केलेत. त्यामुळे महायुतीमध्ये कुरघोडीचं राजकारण वाढण्याची शक्यता आहे. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. अकरा मंत्र्यांवर संबंधित जिल्ह्यामध्ये पक्षवाढीची जबाबदारी देण्यात आली आहे. याआधी आपण पाहिलं होतं, भाजपनं देखील अशाच प्रकारे संपर्क मंत्र्यांची यादी जाहीर केली होती. त्यामुळे भाजप आणि शिंदे सेनेमध्ये सारं काही आलबेल नसल्याचं बोललं जात आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर आपण पाहतोय शिंदेंचा भाजप आणि राष्ट्रवादीला शह. अजित पवार पालकमंत्री राष्ट्रवादी पुण्यामध्ये, त्याचप्रमाणे आशिष शेलार आणि उदय सामंत यांना ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. तर सिंधुदुर्गमध्ये भाजपकडून नितेश राणे आणि शिंदे गटाकडून उदय सामंत यांना ही जबाबदारी देण्यात आली आहे. तर पालघरमध्ये आपण पाहतोय गणेश नाईक भाजपकडून आणि शिंदे सेनेकडून प्रताप सरनाईकांना ही जबाबदारी देण्यात आली आहे. तर जालनामध्ये भाजपकडून पंकजा मुंडे तर शिंदे सेनेकडून योगेश कदम. तर परभणीमध्ये शिंदे सेनेकडून गुलाबराव पाटील आणि भाजपकडून मेघना बोर्डीकर यांना ही जबाबदारी देण्यात आली आहे. तर बुलढाण्यामध्ये शिंदे सेनेकडून गुलाबराव पाटील आणि राष्ट्रवादीकडून मकरंद पाटील. तर सांगलीमध्ये शिंदे सेनेकडून शंभूराज देसाई तर भाजपकडून चंद्रकांत पाटील. अहिल्यानगरमध्ये शिंदे सेनेकडून शंभूराज देसाई तर भाजपकडून राधाकृष्ण विखे पाटील यांचं नाव आहे. तर नागपूरमध्ये आपण पाहतोय शिंदे सेनेचे संजय राठोड तर भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे यांचं नाव आहे. चंद्रपूरमध्ये शिंदे सेनेचे संजय राठोड तर भाजपचे अशोक उईके यांना ही जबाबदारी आहे. अमरावतीमध्ये शिंदे सेनेचे संजय राठोड तर भाजपमध्ये भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे यांना जबाबदारी देण्यात आली आहे. धुळ्यामध्ये दादा भुसे शिंदे सेनेचे आणि भाजपचे जयकुमार रावल यांना ही जबाबदारी आहे. नंदुरबारमध्ये दादा भुसे शिंदे सेनेकडून दादा भुसेंना तर राष्ट्रवादीकडून माणिकराव कोकाटे यांच्यावर ही जबाबदारी आहे. तर सोलापुरात शिंदे सेनेकडून प्रताप सरनाईक तर भाजपकडून जयकुमार गोरे यांचं नाव आहे. हिंगोलीमध्ये शिंदे सेनेकडून भरत गोगावले तर राष्ट्रवादीकडून नरहरी झिरवाळ यांचं नाव आहे.
तर बीडमध्ये शिंदे सेनेचे संजय शिरसाट आणि राष्ट्रवादीचे अजित पवार, नांदेडमध्ये शिंदे सेनेचे संजय शिरसाट आणि भाजपचे अतुल सावे असतील. तर आपण जिल्ह्यामध्ये संपर्क मंत्र्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, त्यांची नावं पाहतोय. अकोल्यामध्ये शिंदे सेनेचे प्रकाश आबिटकर असणार आहेत, तर लातूरमध्ये शिंदे सेनेचे प्रकाश आबिटकर आणि भाजपचे शिवेंद्र राजे भोसले असणार आहेत. भंडाऱ्यामध्ये शिंदे सेनेकडून आशिष जयस्वाल आणि भाजपकडून संजय सावकारे, तर गोंदियामध्ये शिंदे सेनेकडून आशिष जयस्वाल आणि राष्ट्रवादीकडून बाबासाहेब पाटील यांचं नाव समोर येत आहे.